मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आदित्य नोकरीच्या शोधामध्ये असतो आणि तो एका ठिकाणी येऊन पोहोचलेला असतो. तर तिथे एक व्हॅकन्सी त्याला दिसते. सुरुवातीला ज्या ठिकाणी तो इंटरव्ह्यूसाठी जातो त्या ठिकाणी तर तो रिजेक्ट होतो, तिथे त्याला काही जॉब मिळत नाही आणि न मिळाल्यामुळे आता जिथे व्हॅकन्सी असते त्या ठिकाणी गेल्यानंतर तो म्हणत असतो, सर मी तुमचा बाहेर बोर्ड वाचला आणि त्यामुळे मी इथे आलेलो आहे, मला प्लीज नोकरीची गरज आहे. तेव्हाच ते मॅनेजर म्हणतात, आमच्याकडे एक पिऊनची नोकरी खाली आहे, ती तुम्हाला चालेल का? तेव्हाच आदित्य मनामध्ये विचार करतो, मला काही करून ही नोकरी मिळवली पाहिजे, मला ही नोकरी हवी आहे, मी नाही नाही म्हणू शकत ह्या नोकरीला आणि कसंही केलं तरीसुद्धा मला पैसे हवेत असं तो म्हणतो. तेव्हा लगेच त्या मॅनेजरला म्हणतो, चालेल सर, मी कोणतीही नोकरी करायला तयार आहे, आत्ता ह्या घडीला ही सुद्धा चालेल. ठीक आहे, मग तुम्ही ह्या कामासाठी किती परफेक्ट आहात त्यासाठी तुम्हाला डेमो द्यावा लागेल. हे बघा, हे जे टेबल आहे ते तुम्ही साफ करा. तेव्हा आदित्य त्यांना म्हणतो, ठीक आहे चालेल ना, टेबल साफ करण्यासाठी मला एक कपडा हवा आहे. तेव्हा लगेचच मॅनेजर चिडतात आणि म्हणतात, अरे मालकाला कपडा मागतोयस, हाताने पुसून घे. तेव्हा त्याने ऑलरेडीच दिशाला व्हिडिओ कॉलद्वारे केलेला असतो, म्हणजे हा सगळा काही डाव दिशाचा असतो. दिशाने त्या मॅनेजरला व्हिडिओ कॉल करूनच आदित्यची अवस्था पाहत असते. इकडे आदित्य हातानेच टेबल पुसत असतो आणि त्यानंतर स्वतःचा शर्ट विण केलेला बाजूला काढतो आणि जेवढा शर्ट इथे टेबलावर पोहोचवता येईल तेवढा शर्ट पोहोचवून इथे टेबल स्वतःच्या शर्टने हाताने साफ करण्याचा प्रयत्न करतो. इथे टेबलवरचं सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त झालेल्या असतात, त्या व्यवस्थित लावतो आणि त्याच्याखालची सगळी क्लिनिंग तो करत असतो. इकडे आता आदित्य म्हणत असतो, सर आता बघा किती स्वच्छ झालेलं आहे आणि मी हे काम अगदी परफेक्ट करू शकतो असं तो मॅनेजरला सांगत असतो. तेव्हाच मॅनेजर म्हणतात, हे असं आत्ता नाही ठरवता येणार, खरं तर आमच्याकडे आणखी एक माणूस आहे, त्याला इथे बोलवलं जाईल आणि त्याला बोलवल्यानंतर इथे त्याच्यामध्ये आणि तुम्हा दोघांमध्ये कॉम्पिटिशन लावली जाईल. जो इथे सरस ठरेल आणि जो व्यवस्थित इथे साफसफाई करेल त्यालाच आम्ही पिऊनच्या कामावरती ठेवू असं इथे आता मॅनेजर बोलतात. तेव्हाच आदित्य म्हणतो, अहो सर पण आता तर तुम्ही सांगितलं ना की पिऊनची नोकरी आहे आणि कुठलीही परीक्षा वगैरे द्यायची नाही आहे, साफसफाईचं तर काम आहे, असं कसं, तुम्हाला तर इथे परीक्षा द्यावीच लागणार आहे ना, आमच्याकडे एक माणूस आहे. तर इकडे दिशा हे सगळं काही पाहत असते. तेवढ्याचच आता तो दुसरा माणूससुद्धा केबिनमध्ये येतो आणि तेव्हा मॅनेजर म्हणतात, हे बघ तुला ह्याच्यासोबत इथे कॉम्पिटिशन करायचे आहे, आणि तेव्हा इकडे तो माणूस म्हणतो, याच्यासोबत करायची, अहो ह्याला तर मी असं हरवून टाकेल बघा. तर आपण इकडे पाहतो की आता पारू कपडे धुवायची तयारी करत असते, तेव्हाच आता सार्वजनिक नळ असतो आणि त्या नळावरच तिथल्या चाळीतल्या सगळ्या बायका कपडे धुत असतात. आणि तेव्हा एक बाई इथे धुत असते, तर आता दुसरी दोघीजणी आलेल्या असतात आणि हिचं झाल्यावर मी धुणार असं म्हणून दोघींमध्ये वाद सुरू असतात. तेवढ्यातच पारू आलेली असते. त्या दोघींचा वाद बघून तिच्या हातातला टोप ती खालीच ठेवते. हातातला टोप खाली ठेवल्यानंतर त्या दोघींची कडाक्याची भांडणं इथे सुरू असतात. अगोदर माझा नंबर मग तुझा नंबर म्हणून म्हणून. तेवढ्यातच इथे पारूच्या हातातला जो टोप असतो तो त्या बायकांमुळे खाली सांडतो आणि आदित्यचा शर्ट त्या बायकांच्या पायाखाली तुडवला जातो. इकडे त्या बायकांची कडाक्यांची भांडणं सुरू असतात. आता इथे आपल्याला नळावर कशी भांडणं असतात त्याच पद्धतीची ह्या बायकांची भांडणं असतात. पारू त्या दोघींना बाजूला करण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते, अहो तुम्ही हे काय करताय, प्लीज माझ्या नवऱ्याचा शर्ट तुमच्या पायदळी तुडत आहे, तुम्ही बाजूला हो ना, तुम्ही असं कसं करू शकता, अहो तुम्ही काय करताय, तुम्ही बघा तर माझ्या नवऱ्याचा शर्ट इथे तुमच्या पायाखाली आहे, प्लीज तुम्ही नका ना असं करू, असंच इथे आता पारू बोलत असते. आणि तेव्हा इकडे तो आदित्यचा शर्ट त्यांच्या पायाखाली तुडवलेला ती कसाबसा बाजूला काढून घेते. आता कसाबसा शर्ट बाजूला काढून घेतल्यानंतर पारू तो शर्ट ती हातामध्ये घेते आणि पाहते. तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. ह्या सगळ्या गोष्टींचा त्राससुद्धा तिला इथे होत असतो. ती विचार करते की हा शर्ट एवढा चांगला होता आणि असा खराब झालेला आहे, ह्या गोष्टीचं तिला वाईट वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आदित्य आणि तो दुसरा जो माणूस आहे त्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन इथे सुरू झालेली असते. दोघांमध्ये कॉम्पिटिशन सुरू झाल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच ती लोकं म्हणत असतात, आता बघा तुम्हाला हे व्यवस्थित साफ करायचं आहे आणि व्यवस्थित पुसायचं आहे. जर हे सगळं तुम्ही क्लिनिंग केलं तरच मग तुमच्या जॉबचा इथे विचार केला जाऊ शकतो किंवा तुम्हा दोघांपैकी कोण सरस आहे ह्या गोष्टींची इथे आम्हाला खात्री करून घ्यावी लागेल, असं सुद्धा आता इथे ते सांगण्यात येतं. तेव्हा आदित्य सगळं काही स्वच्छ करत असतो, पुसण्याचा प्रयत्न करत असतो. तर मॅनेजर मात्र आदित्यचा व्हिडिओ शूट म्हणजे व्हिडिओ कॉलद्वारेच तो कसं काम करतोय, काय करतोय ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा इथे प्रयत्न सुरूच असतो. तर आता प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदित्य हे सगळं काही करत असताना इकडे त्याला वाईट तर वाटतच असतं, पण वाईट वाटून मात्र काहीही फरक पडलेला नसतो. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता काही जरी झालं तरीसुद्धा एक मुलगी आलेली असते आणि ती म्हणत असते, अहो सर तुम्ही हे काय करताय, तुम्ही ह्या मुलाला इथे नोकरीवरती ठेवणार आहात का, ह्या मुलाला तुम्ही इथे कामाला ठेवणार आहात का, असं बोलण्यात येतं.
तेव्हाच इकडे तो मॅनेजर म्हणत असतो, हे छे, मी ह्याला कशाला नोकरीला ठेवतोय, मी ह्याला कशाला कामाला ठेवतोय, मी तर फक्त आणि फक्त याच्यासोबत एक टाइमपास करत होतो, मी थोडी ना वेडा आहे ह्या सगळ्या गोष्टी करायला, असंच इथे तो बोलतो. आता तेव्हा आदित्यला राग येतो. इकडे जी दिशा आहे ते सगळं काही पाहत असते. आता त्याला राग आल्यानंतर तो म्हणत असतो, तू खूप मोठी चूक केली आहेस, तू अशा पद्धतीने नाही वागू शकत, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी करण्याची, तू समजतोस काय स्वतःला वगैरे वगैरे, हे सगळं सगळं आता इथे तो बोलत असतो. आता हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे मात्र तू आदित्य किर्लोस्करांच्या वाटेला गेलेला आहेस, त्यामुळे याचे खूप जास्त वाईट परिणाम होतील, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ते बोलतात. तेव्हा लगेचच त्याच्या खिशाचा मोबाईल इकडे आदित्य पाहतो आणि तो काढून घेतो. आता खिशाचा मोबाईल काढून घेतल्यानंतर इकडे मात्र लगेचच आदित्य म्हणत असतो, दिशा मला वाटलंच होतं, तरीसुद्धा मला वाटलंच होतं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, ह्या सगळ्या कटकारस्थानामध्ये तूच असशील म्हणून, माझी पूर्ण खात्री होती की हे सगळं तूच केलं असशील म्हणून, असंच आता इकडे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की कशा पद्धतीने इकडे आदित्य म्हणत असतो, तू खूप मोठी चूक केलेली आहेस. आणि तेव्हा दिशा म्हणत असते, अरे मी कुठे काय चूक केलेली आहे, आता तू किर्लोस्कर राहिलाच नाहीयेस. तेव्हाच इथे आता ती म्हणत असते, ते म्हणतो आता किर्लोस्कर जरी मी नाव नाही लावलं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्की आहे आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी अहिल्या नाव लावणार आणि माझ्या आईचं नाव मी मोठंच करून दाखवणार, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो इकडे आता पारू आजींच्या केसांना तेल लावून देत असते. आजीच्या केसांना तेल लावून देत असताना इकडे पारू म्हणत असते, काय हो आजी, कसे केस झालेले आहेत तुमचे, किती खराब झालेले आहेत आणि ह्या केसांना तुम्ही कधी बघितलं होतं की नव्हतं काहीच कळत नाहीये मला, असं सुद्धा इथे ती बोलते. तेव्हाच आजी म्हणतात, खरं सांगू का गं पोरी, इथे तुमच्या आठवणीमध्ये खूपच व्याकुळ झाले होते मी, मला तुमची खूप आठवण यायची. माझा मुलगा इकडे गेला कामानिमित्त आणि त्याच्या वाटेलाच डोळे लावून मी बसायची, खूप आठवण येत होती मला ह्या सगळ्या गोष्टींची आणि त्यामुळेच पण एक गोष्ट सांगू का गं पोरी, माझा आदित्य खरंच खूप नशिबान आहे बघ, त्याला तुझ्यासारखी बायको मिळालेली आहे. तेव्हाच आता इकडे पारू म्हणते, अहो आजी असू द्या तो, आतापर्यंत त्यांच्या मागं खूप कामं असतील आणि कामं असल्यामुळे त्यांना एवढं फारसं यायला जमत नसेल, तुम्ही नका काळजी करू. तेव्हाच आता इकडे आजी म्हणतात, हो गं, मी सुद्धा त्याच गोष्टीचा विचार करते, ते सुद्धा अगदी तू म्हणतेस तसंच बरोबर असू शकतं बघ. आता तुम्ही कशाला उगाचच एवढ्या सगळ्या गोष्टीची काळजी करताय आजी, आता बघा राहिलेले दिवस सगळे आनंदात आणि हसूनच गेले पाहिजेत, हो की नाही. आता हे सगळं काही बोलत असताना इकडे मात्र पारूला आनंद झालेला असतो की आज मात्र आजी कुठेतरी जाऊन तिच्यासमोर व्यक्त होत आहेत.
पण मला एक गोष्ट सांग पोरी, तिकडे शहरामध्ये माझा आदित्य कसा राहायचा गं? अहो आजी खूप चांगले राहायचे, तुम्ही नका काळजी करू. तेवढ्यातच आता ह्या दोघींच्या गप्पा सुरू असताना आदित्य आलेला असतो. आदित्य तिथे आल्याबरोबरच पारू त्याला बोलत असते आणि बोलत असताना तो सरळ आतमध्ये निघून जातो. आता आतमध्ये निघून गेल्यानंतर पारू म्हणते, आजी मी आलेच. तेव्हाच आता आजी पारूला थांबवतात आणि म्हणतात, अगे मी तुला एक गोष्ट सांगते, हे बघ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला जे तू सूप बनवलेलं आहेस ना ते सूप इथे तू त्याला प्यायला दे. आणि तेव्हा पारू म्हणते, हो तुम्ही नका काळजी करू, मी देते सूप प्यायला. असं म्हणून आता लगेचच इकडे पारू आदित्यच्या मागे जाते आणि त्याचा हात पकडते. इथे ती त्याला म्हणत असते, आदित्य सर काय झालेलं आहे? आणि तेव्हाच इकडे तो म्हणतो, सॉरी पारू, मला माफ कर, मी इथे नाही पैसे आणू शकलो, खरंच ग मला खूप वाईट वाटत आहे. तेव्हाच पारू म्हणते, अहो आदित्य सर तुम्ही असं काय करताय आणि माफी कशासाठी मागताय, असू देत ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या धन्याला मला असं हरताना नाही पाहायचं आहे, माझ्या धन्याच्या कायम मी सोबत असणार आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे एक आहे की हे बघा, तुम्ही हरला नाही येत, आज नाही तर उद्या नक्कीच तुम्हाला काम मिळेल, आज नाही तर उद्या नक्की काम मिळाल्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील याची मला खात्री आहे. मग उगाचच तुम्ही कशाला इथे चेहरा पाडून घेताय, तुम्ही अजिबात असं करू नका, मी काय म्हणते ते तुम्ही नीट ऐका. असंच आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर हे बघा, तुमच्याकरिता काहीतरी आहे, मी तुमच्याकरिता काहीतरी आणलेलं आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आता हे सगळं सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे आदित्य पारूकडेच पाहत असतो आणि तेव्हा पारू म्हणत असते, हे बघा मी तुमच्याकरिता मस्त सूप बनवलेलं आहे. असं म्हणूनच आता इकडे आदित्यसाठी बनवलेलं सूप इथे ती त्याच्याकडे घेत असते आणि त्याला म्हणत असते, हे घ्या तुम्ही हे सूप प्या. आणि तेव्हा आदित्य म्हणतो, पण पारू हे सगळं काय आहे, आपल्याकडे तर काहीच नव्हतं. तेव्हा ती म्हणते, चिमण्यांचा जो वाटा होता तोच आज आपल्याला मिळालेला आहे आणि चिमण्यांच्या वाट्याचं जे काही आहे ते आज आपण इथे घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हाच आता आदित्य पारूकडे पाहतच असतो. आता आदित्य म्हणतो, म्हणजे मला नाही कळलं. आणि तेव्हा पारू सगळं काही त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, हे बघा आदित्य सर, तुम्हाला एक गोष्ट सांगू, इथे आपल्याकडे चिमण्या होत, आजींनी बांधून ठेवलेली मक्याची कणसं होती, तीच मी सोडली आणि तीच मक्याची कणसं सोडल्यानंतर हे सगळं सगळं काही असं झालेलं आहे. असंच आता ती सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करते. तर आता इकडे किर्लोस्करांच्या घरामध्ये सगळेजण जेवणासाठी बसलेले असतात.
जेवणासाठी बसल्यानंतर इकडे मात्र लगेचच दामिनी म्हणत असते, काय कडकडून मला भूक लागलेली आहे, असं वाटतंय की कधी एकदाची मी ह्या जेवणावर ताव मारेल आणि कधी एकदाचं सगळं जेवण संपवेल असंच मला झालेलं आहे, असं सुद्धा इथे ती बोलत असते. तेव्हा लगेचच तिथे प्रीतम आलेला असतो. आता प्रीतम तिथे आल्याबरोबर आपण पाहतो की इकडे लगेचच तो म्हणत असतो, हे सगळं काय चाललेलं आहे? तेव्हाच ते म्हणतात, हे प्रीतम, बरं झालं तू आलेला आहेस, ये चल जेवायला बस बरं, असं म्हणत असतात. तेव्हाच इकडे प्रीतम म्हणत असतो, नाही, इथे तुम्हाला कोणाची काहीच गरज पडलेली नाही आहे. माझा दादा जोपर्यंत या घरामध्ये येत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही आहे. अगं आई, एवढी कशी गं तू कठोर होऊ शकतेस? तिकडे दादाने खाल्ले नाही खाल्ले ह्या गोष्टीशी तुला काहीच घेणं देणं नाही आहे का गं? अशी कशी वागू शकतेस हेच मला काही समजत नाही आहे बघ आई, असंच इथे आता तो बोलत असतो. तेव्हाच इकडे आता दिशा हसत असते आणि दिशा हसत असताना तो म्हणतो, मी अजिबात जेवणार नाही. तेवढ्यातच आता इकडे दामिनी म्हणते, तू जेवणार नाही आहेस म्हणजे नेमकं काय करणार आहेस? का नाही जेवणार आहेस तू? हो, मी फक्त आणि फक्त इथे जोपर्यंत माझा दादा घरामध्ये येत नाही तोपर्यंत फक्त आणि फक्त इथे मी खिचडीच खाणार आहे, असं स्पष्टपणे तो इथे सांगत असतो. आता फक्त खिचडी खाणार आहे तेव्हा दामिनी म्हणते, काय सांगतोयस काय तू? तुझं खिचडीवरती कसं पोट भरणार आहे? तेव्हाच इकडे तो म्हणत असतो, भरेल. आणि अरे पण तुला तर खिचडीसुद्धा आवडत नाहीये ना, मग तू कसं राहणार आहेस आणि कशी खिचडी खाणार आहेस? तेव्हा तो म्हणतो, काही गरज नाहीये, जसं माझा दादा बाहेर राहतोय, जसं माझा दादा आता इथे ह्या घरात नसून असून सुद्धा कोणाला काहीच फरक पडत नाही, तसंच मी सुद्धा राहील आणि कोणीही मला ह्या सगळ्या गोष्टी अजिबात समजावून सांगू नये, असं इथे तो बोलतो. अरे पण कसं राहणार आहेस आदित्य आणि तू कसं खिचडी खाणार आहेस? तेव्हाच आता लगेच आदित्य तिथे असलेली थोडीशी खिचडी एका डिशमध्ये काढून घेतो आणि लगेचच त्याच्या खोलीमध्ये निघून जातो. अहिल्याने त्याला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, वेळेनुसार सगळं काही बदलतं आणि आपण सुद्धा ते सगळं बदलायला हवं असं इथे तो म्हणत असतो. पण तरीसुद्धा इकडे त्याला बदलायचंच नसतं आणि तो त्याच्या दादाची वाटच पाहत असतो. तर आपण पाहतो की आता इकडे आदित्य आणि पारू खोलीमध्ये बसलेले असतात. आता जो आदित्य आहे तो पारूने बनवलेलं सूप घेत असतो आणि पारूने बनवलेलं सूप घेतल्यानंतर आपण पाहतो की तो पित असतो. आता पारू त्याला एक एक चमचा सूप पाजण्याचं काम करते आणि सूप पाजत असताना आता इकडे मात्र आदित्यला वाईट वाटत असतं. तो म्हणत असतो, पारू मला एक गोष्ट सांग, तू सूप घेतलंस का? तेव्हाच इकडे आता ती म्हणत असते, हो मी घेतले. नाही पारू, मला माहिती ना तू अजिबात सूप घेतलं नसशील, तू खोटं बोलतेस, खरं खरं सांग. तेव्हाच इकडे ती म्हणत असते, नाही आदित्य सर, तुम्ही प्लीज नका ना माझा एवढा विचार करू. नाही ग पारू, असं कसं म्हणतेस तू?
ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचार करायला कशी काय नाही सांगू शकत, मला तेच काही कळत नाही आहे. हे घे, तू सुद्धा सूप घेणार आहेस. आणि तेव्हाच इकडे ती म्हणत असते, नाही नको आदित्य सर प्लीज, तुम्ही थोडंसं, नाही मी ऐकणार नाही म्हटले ना तुला, घे चल. असं म्हणून आता इकडे लगेचच जो आदित्य आहे तो एक चमचा पारूला सूप पाजत असतो तर दुसरा चमचा स्वतःसुद्धा पित असतो. दोघेजणं आता मस्त सूप एन्जॉय करत असतात आणि दोघेजणं मस्त सूप एन्जॉय करत करत आता एकमेकांशी गप्पा वगैरे हे सगळं काही मारत असतात. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता इकडे प्रीतम आतमध्ये आल्यानंतर प्रिया त्याच्या मागे चाललेली असते आणि ती आतमध्ये आल्यानंतर प्रिया जेव्हा मागे येते तेव्हा इथे ती म्हणत असते, प्रीतम तुम्ही स्वतःला का बरं त्रास करून घेताय, का असे वागताय, ह्या सगळ्या गोष्टी अशा करण्याची काही गरज नाही आहे प्लीज. तेव्हाच प्रीतम म्हणतो, इकडे दादा माझा कुठे असेल काय असेल ह्या गोष्टी काहीच माहिती नाही आहेत आणि तरीसुद्धा ह्या लोकांना कसलंच कशाचंच काहीच घेणं देणं नाही आहे, का अशी वागतायत ही लोकं. तेव्हाच प्रिया त्याला समजावण्याचं काम करते आणि तेव्हा प्रीतम म्हणत असतो, माझा दादा कुठे असेल काय असेल ह्या गोष्टी मला अजिबात माहिती नाही आहेत, मला माझ्या दादाची खूप आठवण येत आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेव्हाच आता इकडे प्रिया म्हणत असते, हे बघा प्रीतम, अजिबात काळजी करू नका, ते जिथे कुठे असतील ना ते तिथे व्यवस्थित असतील आणि आपण लवकरच त्यांना इकडे आणण्याची सुद्धा तयारी करू, तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि थोडंसं दोन घास खाऊन घ्या प्लीज, स्वतः असा त्रास करून घेऊ नका, तुम्हाला काम करायचं आहे आणि इथे आदित्यदादा येईपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या आहेत, असंच आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर मात्र इकडे प्रीतम जो आहे तो दिशाला इकडे प्रियाला सुद्धा भरवण्याचं काम करतो, तर इकडे आदित्य पारूला भरवत असतो. हे चौघेसुद्धा एकमेकांना खूप जास्त मिस करत असतात, कधी एकदाच एकमेकांना भेटू असं त्यांना झालेलं असतं. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा पारू या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. भेटूयात पुढील भागात.